हाय सर्वांना, तुमचं सर्वांचं खूप सारं स्वागत आहे आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आणि Pallavi Lifestyle लोणावळा ह्या यूट्यूब चॅनलवरती. तर बरेच दिवस झाले म्हटले कुठलाही ना मॉर्निंग ना संध्याकाळ ना दुपार जे रुटीन ब्लॉग आहे तर तुमच्यासोबत शेअर केलेला नाही. तेव्हा म्हटले चला आज शेअर करते. आणि जेव्हापासनं मी माझं हे नवीन काम चालू केलेलं आहे बहुतेक वेळा माझं हे रुटीन हे असंच असतं आणि असाच माझा गोंधळ उडतो. तर आता टायमिंग झालेत, वाजलेत पावणे सहा, म्हणजे साडेपाच वाजले, पंधरा मिनिट घड्याळ पुढे ठेवलेले आहे. तर त्याच्यासाठी आल्यानंतर दुपारची माझी सर्व कामं होती ती सर्व आवरून आले आणि त्यानंतर म्हटले चला आता आराम बस झाला, कारण तिकडनं आलं ना खूप जास्त थकल्यासारखं होतं, पूर्णपणे पाय जातात, पाय इतके गपगप करतात ना, तर त्याच्यामुळं मग थोडासा रेस्ट केला ना की मग पुढच्या कामांना थोडीशी एनर्जी येते, तरी पण वैतागल्यासारखं होतंच म्हणा. तर तेव्हा म्हटले चला आता पुढचा ब्लॉग कंटिन्यू पण करते, तुमच्यासोबत शेअर पण करते आणि जे माझं रेग्युलर रुटीन आहे तर ते सुद्धा फॉलो करते आणि कामं आवरून घेते. तर त्याच्यासाठी तर व्हिडिओ स्किप न करता पुढे कंटिन्यू बघा. आणि व्हिडिओच्या स्टार्टिंगलाच सांगते, व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, मग जेणेकरून मला अजून छान छान ब्लॉग तुमच्यासोबत शेअर करण्यासाठी छान वाटेल. चलो बाय.
आजचा ब्लॉग ना खूप सारा मनामध्ये टेन्शन, विचार आणि वाईट वाटत होतं घेऊन सुरुवात केली होती. तरी पण सर्व बाजूला ठेवलं, तुमच्या पुढे नेहमीप्रमाणे जसं म्हणतो ना की पडद्यावर हसत चेहरा घेऊनच आले होते. पण व्हिडिओचा शेवट असा होईल माहीत नव्हतं की एवढा म्हणजे अनएक्सपेक्टेड होतं या सर्व गोष्टी. तर खूप जास्त डिस्टर्ब होते मी सकाळपासून. आता कशामुळे, जसे तुम्ही पुढे ब्लॉग पाहसाल तर तुम्हाला माहीतच असेल. मला श्रीकांतची ना उठल्यानंतर इतकी आठवण येत होते ना की अक्षरशः मी रडले, खूप जास्त रडले असेल आज. म्हणजे पहिले मीच असेल की बड्डेच्या दिवशी रडले असेल. तर सुरुवातीला सांगते, बड्डे बड्डे वगैरे सांगायचं किंवा काही गोष्टी शेअर करायच्या तुमच्यासोबत असं काहीच डोक्यामध्ये नव्हतं माझ्या, कारण मला नकोच होतं. म्हणजे आजचा हा दिवस असा असतो ना प्रत्येकासाठी हवा हवासा असतो. बड्डे म्हटलं की आपण त्याची चार आठ दिवस अगोदरच वाट बघत असतो, पण मला नकोसा वाटत होता. तरी पण म्हटलं की चला थोडंसं मन इकडे तिकडे डायव्हर्ट करण्यासाठी मी ब्लॉग शेअर करण्यासाठी घेतला. पूर्ण सकाळचा जो टायमिंग होता माझा त्याच डिस्टर्बन्समध्ये गेला. त्यानंतर मग मी माझं आवरलं बारा साडेबारा नंतर मी माझं वर्कआउट कंप्लीट करायला गेले. तिथून आले, आराम करण्याचा प्रयत्न केला, पण आराम करण्याची इच्छाच राहिली नव्हती. म्हणजे तेच मनामध्ये वादळ सुटलं होतं आठवणींचं, विरहाचं, तर ह्या सर्व गोष्टी. तर सकाळची मी जेव्हा जाते ना तर सकाळची कामं आवरून जाते, पण जेव्हा तिकडनं येते ना तर आल्यानंतर इतकं दमल्यासारखं होतं ना की पुढे काही करण्याची इच्छा होत नाही. मग जेवण केलं की थोडं झोपायला आराम करायला गेले आरवीला झोपवायला, का मग किचन वट्टा वगैरे तसाच आवरायचा राहून जातो आणि उठल्यानंतर मग ते सर्व तसं क्लीन करायचं राहून जातं. तर पहिला म्हटलं इथे गॅस क्लीन करून घेते जेणेकरून मला स्वयंपाकाला येईल. तर इथे बघा, आणि त्यातल्या त्यात काय झालं, मी काल सांगितलं की मला स्वयंपाक करायचा नव्हता, चार दिवसांचा आराम होता. तर अ, मग ह्या कामावरती माझं काही हातच पडलेला नव्हता आणि सासूबाई नॉर्मली स्वयंपाक वगैरे करतात. ह्या छोट्या-मोठ्या कामांवरती त्यांचं काही म्हणजे हात जात नाही. तर मग आल्यानंतर माझं एक्स्ट्राचं काम होतं आणि त्यातल्या त्यात मला अचानक व्हिडिओ शूटसाठी सुद्धा बोलवलं, जे इथं मी मार्केटिंग करते तिथं. तर त्याच्यामुळे मला हे सर्व तसंच ठेवून द्यायला लागलं होतं. आता म्हटलं जरा चेंज करते, कारण जो मयुरीने कालच्याला टॉप दिला होता ना, तर अ, म्हटले नवीन टॉपची घडी मोडायला नको, तर त्याच्यासाठी म्हणून चेंज केला आणि ते चष्मा घालून घेतला. कारण मला डोक्याचा खूप जास्त त्रास आहे. मी खूप वेळा ही गोष्ट शेअर करते. म्हणजे इतकं प्रचंड प्रमाणात डोकं दुखतं ना, की अक्षरशः मला रात्री उठूनसुद्धा कधी-कधी चष्मा घालून मी गोळी वगैरे खाऊन बसावं लागतं. तर त्याच्यामुळे मला ते खूप ओरडतात. म्हणून मी आता असं ठरवलं की घरामध्ये कामं करत असताना जास्तीत जास्त चष्मा घालायचा, जेणेकरून नंबर कमी होईल, एवढा प्रयत्न मी करू शकते. <coughs> तर आता इथे सर्व व्यवस्थित पुसून घेतलं, किचन ट्रॉल्या वगैरे क्लीन करून घेतल्या. तर कालच्याला मी म्हटले ना, की मी घरामध्ये पण छोटे-मोठे इन्व्हेस्ट केलेले आहे. आता मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं, की माझी खूप इच्छा होती की ट्रॉल्या करायच्या आणि बऱ्याच वेळा त्यांच्या मागे लागले होते, पण त्यांनी कधी मनावर घेतलंच नाही. तर त्याच्यामुळे मी माझ्या स्वतःच्या कमाईतून हे सुद्धा छोटीशी इन्व्हेस्टमेंट केलेली. घरासाठी इन्व्हेस्टमेंट आपल्या लेडीजला ना सगळ्यात जास्त छान वाटतं आणि त्यातल्या त्यात किचन म्हटलं तर अजूनच छान वाटतं. तर म्हणजे आजच्या व्हिडिओमध्ये सांगते, असं काही सांगण्याचा भाग नाही, पण म्हटलं त्याच्यासाठी सेपरेट व्हिडिओ करायची. तर ही आपली छोटीसं माझ्या किचनसाठी मी ह्या वर्षी एक चेंज केला, की ट्रॉल्या केल्या. पहिले खूप ओपन असं वाटायचं ना, तर चांगलं नव्हतं वाटत, तर त्याच्यासाठी. आणि आता फरशीसुद्धा खूप जास्त खराब झाली होती, खूप जास्त तेलकट चिकट वाटत होती. म्हणून एक पावडरचं पाणी केलं आणि त्याला अशी घासून नंतरून गरम पाणी घेतलं होतं, त्याच्यावरती असं फिनाईलच्या पाण्याने फरशी पुसून घेत होते, जेणेकरून चकाचक क्लीन निघेल. तर असे मी सर्व फरशीसुद्धा क्लीन करून घेतली. तर असं माझं हे सायंकाळचं रुटीन चाललं होतं. तर मी म्हटले की मला रुटीन शेअर करायचं होतं प्रॉपर, पण ते काही शेअर करता आलंच नाही. एखाद्या दिवशी नक्की करेल. सकाळचं तर पूर्णपणे वेगळंच असतं आणि बऱ्याच वेळा आता अशी माझी कामं होतात. म्हणजे सकाळच्या कामांना मला वेळच भेटत नाही. मला सकाळचं माझा नाश्ता, आरवीचं आवरणं, स्कूलला पाठवणं, तिला भरवणं, ह्या सर्वमध्येच जातो. आणि हे गुरुवार होता, तर हे क्लीन करायचं होतं मला आमच्या घरामध्ये, मी जे सोफ्यावरती कवर टाकले होते ते, पण सकाळी काही मला वेळच भेटला नाही घाई-घाई गेल्यामुळं. तर ते सुद्धा काढून घेतले. म्हटले थोडेसे गरम पाण्यामध्ये टाकते, जेणेकरून लगेच खळकन निघून येतील. छान आहे ते एकदम. काहीतरी मी चारशे का साडेचारशेला बरेचसे पीस आलेले त्याच्यामध्ये. तर त्यांचा काही फारसा यूज होत नाही, कंटिन्यू पडूनच होते. म्हणून म्हटले आता आता तर महिनाभरात मी घेतले वापरायला आणि त्यातल्या त्यात आणलेले बरेच दिवस झालेले. तर इथं गरम पाणी केलं आणि जसे त्याच्यामध्ये मी ते टाकले ना, तर त्याच्यावर पूर्ण पाण्याचा कलर चेंज झाला. म्हणजे पूर्ण पाणी काळं-काळं झालं. म्हणजे विचार करू शकता किती जास्त त्याच्यावरती धूळ बसली होती. आता इथे बेडरूममध्ये आले, इथं पण तसाच गोंधळ पडलेला होता. दुपारी आराम करायला गेल्यानंतर आरवीला झोपवलं आणि आता इथले म्हटले चला थोडं थोडं आवरून घ्यावं, कपडे आणलेली होती तर ती सर्व ठेवून द्यावी. आणि जसं की मी <clears throat> म्हटले की माझा बर्थडे होता, तर मी त्यांना दुपारी जेव्हा सांगितलं की त्यांनी मला विश केलं, त्यांच्या जेव्हा लक्षात आलं तेव्हा, तर त्यांना मी म्हटले मला काही बर्थडे वगैरे सेलिब्रेट करायचा नाही, पण गोंधळ असं झाला, त्यांनी सांगितलं आरवी समोर.
आता छान असा किचन झालाय स्वयंपाक तयार करण्यासाठी. मस्त वाटतं जेव्हा असा किचन सर्व आवरलेला असतो, मस्त छान फ्रेश वाटतं आणि कुठेतरी स्वयंपाकाला तयार तरी येते. तर भांडीसुद्धा घासून घेतलेत. तोपर्यंत मोबाईल चार्जिंग करायला लावला होता. बाहेरच्या लाईटचा काय माहिती काय प्रॉब्लेम झाला आहे, तर लाईटच बारीक झाली, तर त्याच्यासाठी. आणि चष्मा घातला आहे तर माझं खूप जास्त डोकं दुखतं, तर त्याच्यामुळे मी आता असं ठरवलं आहे जास्तीत जास्त वेळ घरामध्ये चष्मा घालणार, कारण बाहेर जाताना मला कम्फर्टेबल वाटत नाही. तर त्याच्यासाठी आता आरवीलासुद्धा उठवते, पण ती काही उठायचं नाव घेणं, औषध देऊन झोपवलं ना तर त्याच्यामुळे थोडं तिला सुस्ती चढते. आणि दुसरं असं की मला आता फ्रेश व्हायचं आहे म्हणजे काय होतं, पण माझं आहे ना चष्म्याने जास्त मला गरगरल्यासारखं होतं आहे, पण डोक्याचं तेच रिझन आहे असं मला सर्व सांगतात की तुला चष्मा आहे त्यामुळे तुझं डोकं खूप जास्त दुखतं. मी मागच्या वेळेस पण ही गोष्ट शेअर केली आहे, पण मला ते घातलं ना काही कामाला सुचत नाही, तर त्याच्यासाठी. तर आत्ता पहिलं फ्रेश होते आणि त्याच्यानंतर स्वयंपाकाला लागते, कारण आज गुरुवारसुद्धा आहे.
इथे आता मस्त फ्रेश झाले होते, म्हटले म्हणजे पुढच्या स्वयंपाकाला अजून छान तरतरी येईल तर असं. आणि आता आरवीला सुद्धा उठवली होती आणि मग अशी सांगितल्याप्रमाणे की बापरे आरवीने इतका टाहो पेटला ना, मी तिची आई आणि माझ्या डबल मुलगी हट्टी असंच झालं होतं. जर माझा हट्ट होता तर ती सुद्धा तिचा हट्ट सोडणार नव्हती.
आता फायनली स्वयंपाकाला घेते आणि किती छान वाटते मला. असं किचन आवरलेलं असेल ना तर काही करायची इच्छा होत नाही, असं वाटतं आहे असंच राहू दे, खराबच करायला नको, म्हणजे नेहमीच असं वाटतं, पण मस्त वाटतंय. आणि दुसरं असं की मी आजचा दिवस संपल्यानंतर एंडिंगला सांगल, ते पण म्हणजे असं काही सांगायची आजची इच्छा नव्हती, पण यूट्यूबमुळं काय भेटलं ना तर ते थोडक्यात सांगायचं, तर मी एंडिंगला सांगेल दिवस संपल्यानंतर, कारण आजचा दिवस माझ्यासाठी खूप जास्त टेन्शनचा होता, अवघड होता, तर त्याच्यासाठी. आणि म्हणून मी एक ॲक्च्युली आजचा काही ब्लॉग वगैरे शूट करायचं माझ्या डोक्यामध्ये नव्हतं, पण दिवसभर माझ्या सारखं तेच तेच डोक्यामध्ये चाललेलं होतं, त्यामुळे मी खूप डिस्टर्ब होते, खूप नर्वस होते. तेव्हा म्हटलंय चला की फायनली छोटा काही एखादा ब्लॉग शेअर करावा तुमच्यासोबत, आणि ही पण गोष्ट शेअर करावी की मी आज सर्वांपासून काय लपवलं होतं किंवा कोणाला माहीत नाही असं, म्हणजे माहीत सर्वांना आहे, फक्त मी प्रत्येकाला सांगितलं होतं की प्लीज ते करू नका, मला जास्त त्रास होईल असं. तर त्याच्यासाठी पण आता स्वयंपाक काय करावा, सात वाजलेत आणि आता होते माझी ढाबा चालू करण्याची सुरुवात. म्हणजे आता असं काय बनवावं तोच विचार चाललाय.
एकंदरीत ना इथपर्यंत ब्लॉगमध्ये मी की मला काही सांगायचं नाही ठरवलं होतं आणि इथून पुढे सुरुवात झाली जेव्हा आरवी उठली तेव्हा. कारण मी जसं म्हटले की मला सांगायचं नव्हतं कोणालाच की माझा बर्थडे आणि पुन्हा पुन्हा मी त्यांना सांगितलं होतं की प्लीज काही सेलिब्रेशन करायचं नाही किंवा काही केक वगैरे आणू नका. पण आरवीने डोकंच उचललं होतं आणि तिने ते सुरुवात केली आणि लगेच मम्मा केक पाहिजे.
Happy birthday.
आणि तिचा हट्ट इतका जास्त होता ना की मध्ये इतकं गुंतल्यासारखं झालं होतं ना मला की नक्की करू काय, आणि माझी खरंच बिलकुल मनस्थिती नव्हती.
मम्माचा बर्थडे नाहीये पिल्लू आज.
पण तिने पण हट्ट तिचा मात्र कायम ठेवला आणि पुढे अशा प्रकारे तिने बर्थडे करून घेतला ना की मला तिच्यापुढे हार मानावी लागली.
काय म्हणती?
पप्पांना फोन लावून दे.
कशाला?
तुझा बर्थडे.
अगं नाही आरवी, माझा बर्थडे माझा बर्थडे आहे ना तुझ्या बर्थडेच्या दिवशी माझा बर्थडे असतो.
नाही.
तुला कोण बोललं माझा बर्थडे? पप्पांनी पप्पांनी खोटं सांगितलं तुला, खोटं.
नाही, खरं खरं बोलले मी. बर्थडे केक आणि मम्मीला.
बाबू तुझा बर्थडे असतो ना, तुझा बर्थडे असतो बघ, तेव्हा पाऊस पडत असतो तेव्हा मामा तुझ्यासोबत केक कट करायला बसती खुर्चीवर. आठवलं का? आठवलं का?
नाही, फोन लावून दे.
बघ फोन लावून पप्पांना तुला काय करायचंय? काय करायचंय?
बोल.
काय बोलायचंय?
केक लावून माझ्यासाठी.
तुझ्यासाठी केक? मग मी तुला पेस्ट्री आणून देते, ती खाशील का तू?
अरे केक नाही दे.
धरला.
हॅलो, आज मम्मीचा बर्थडे ना रात्री, मग केक आणा ना जाऊन. आणा. मम्मी उठले, नंतर आणा. ओके.
<laughs> मित्रांनो नाही ग, मैत्रिणींनो. बाबू किती खुश होती आरवी इकडे. तर मी जे आरवी आरवी ओरडू नकोस, ओरडू नकोस. तर मी जे म्हटले होते हे ते नंतर सांगते. तर हे आरवीला हं? काय काय बर्थडे?
बर्थडे, मम्मीचा बर्थडे.
तुझ्या बड्डेच्या दिवशी असतो मम्माचा बड्डे.
नाही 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 नाही.
इथे आरवीचा हट्ट पाहिला असेल आणि एवढं पण थांबली नाही. तिने त्यांना बोलवूनच घेतलं आणि ते सुद्धा सांगत होते आरवी पप्पांकडे पैसे नाही, कारण त्यांना माझ्यापुढे काही बोलता येईना आणि तिचा हट्टापुढे पण काही बोलता येईना. पण तिने तिच्या पिगी बँकमधले पैसे काढले आणि म्हणले पप्पा माझ्याकडे हे सुद्धा पैसे आहे. शेवटी ते म्हटले मी तिला आता नाराज करू शकत नाही, ते तू कर काय करायचं, तिला कसं मनवायचं केक न कट करण्यासाठी. पण शेवटी ते तिला केक आणायला घेऊन गेले, कारण खरंच ते ऐकत नव्हती, तुम्ही पाहिलं. त्यानंतर मग मी असा विचार केला की तिचं एवढं पण मन मोडून उपयोग नाही. मी काय करेल, केक आणला ना की तिलाच कट करायला सांगन. तसंही आपण आपल्या लहान मुलांना घेऊन बसतो, पण म्हणतात ना मुलगी माझीच मांडल्यानंतर तिने पण तिचे प्रयत्न शेवटपर्यंत सोडले नाही. पण ह्या गोष्टीत ना एक गोष्ट लक्षात आली, म्हणून डिटेलमध्ये व्हिडिओ थोडी मोठी झाली, पण सर्व गोष्टी शेअर केल्या की आयुष्यामध्ये मुलगी कशासाठी पाहिजे. आज मला म्हणजे एकदम जवळून पाहायला भेटलं. ठीक आहे, नेहमीचं जर तिचं वागणं असतं आणि तिच्या वयाप्रमाणे खरंच तिने असं एकदम मोठ्या माणसासारखं एक मो-, मोठी मुलगी असते ना त्याप्रमाणे सर्व माझं करून घेण्याचा तिचा हट्टास होता, प्रयत्न होता. आणि तिला हे माहीत होतं की मी का नाही म्हणते. आणि मी जेव्हा सकाळी रडत होते ना तेव्हा ती मला म्हणली पण मम्मा तू का रडतीये, मामाची आठवण आली का म्हणून.
मला ना इतकं फसल्यासारखं झालंय ना, आरवी नाहीच ऐकली, मागे लागून त्यांना घेऊनच गेली. आणि ते म्हटले मी मध्ये असं गुतलोय ना की तू नको म्हणतीये ना, आरवीचा फोर्स पाहिला तुम्ही तर त्याच्यामुळे मला खरंच सुचत नाही काय करावं म्हणून. आणि त्यांनी तर केलं की मी तिथं जास्त मन मोडू शकत नाही, पण मला टेन्शन आलंय. आल्यानंतर मला जास्त फोर्स नको करायला, ते पण आरवीने. अवघड आहे.
इथे शेवटी केक घेऊन आली, टोपी घेऊन आली, तिला काय पाहिजे नव्हतं पप्पांसोबत सर्व घेऊन आली. आणि मला म्हटले डोळे बंद करून ठेव, तर मला थोडे पण इकडं तिकडे पाहून देत नव्हती आणि कंटिन्यू बघत होती. आणि मयुरीला सुद्धा फोन करून बोलून घेतलं, घरातले माझे नणंद वगैरे त्यांना सर्वांना बोलून घेतलं. आणि सर्व तयारी इथं एखाद्या मोठ्या माणसाप्रमाणे मला सरप्राईज देण्यासाठी. तर बघा तिची चाललेली तगमग इथे किती. आणि केक कट करायला नाही म्हणत असताना तर ती काही ऐकलीच नाही.
Happy birthday, happy birthday, dear Rohini. Happy birthday to you.
ये, ये, तू पण ये, तू पण ये.
हा यायचं. हा ठीक आहे ठीक आहे, बस ना रे. काप नाही पण तू पण.
Happy birthday, dear Rohini. Happy birthday
cake चार, केक चार, केक चार.
थ्री. या मामाला केक चार.
थ्री. हा,
चालेल.
हा, चार मामाला.
हा, चाल.
हॅलो, फोटोत बघ, फोटोत बघ.
फोटो बघ इथं मध्ये
हॅपी बर्थडे मामा म्हणा.
ई कर ई.
या हाताने सारायचं होतं.
हॅपी बर्थडे म्हण.
अरे वा वा.
तर हीच एक गोष्ट होती की मी नव्हते सांगणार किंवा मला शेअर करायचे नव्हते, म्हटले दिवसाच्या एंडिंगला सांगेल की का नाही. पण चुकून त्यांच्याकडनं आरवीला गेलं की मम्माचा आज बड्डे विश करायला गे- गेले आणि त्याने विश न केल्यानंतर मी त्यांना सांगितलं की मला काही सेलिब्रेशन वगैरे करायचं नाही आहे, की अशा काही रिझनमुळं. दरवर्षी न चुकता मला श्रीकांत बड्डेचा केक घेऊन यायचा, जेव्हापासून माझं लग्न झाले ना तर तेव्हापासून. आणि सकाळचा दरवर्षी फोन असायचा मला की वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, मग आज काही आहे की नाही. आणि जेव्हा मी त्याला म्हणायचे ना तू संध्याकाळचं नको येऊ, कदाचित त्यांचा आणि माझं बाहेर जायचा प्लॅनिंग ठरलं आहे म्हणून, तर त्याचं एकच उत्तर असायचं, मी केक कट करील आणि लगेच जाईल. तर सकाळपासून माझा त्याच्यामुळे मूड खराबच होता, म्हणजे माझी इच्छाच नव्हती. असं मला दोन दिवस अगोदरच टेन्शन आलं होतं माझ्या बड्डेचं. असं ना काही एखादा दिवस नसेल ना काय वाटत नाही, पण ते एखादा दिवस यायचा म्हटलं ना की जो त्याच्या आठवणींनी पूर्णपणे दाटलेला आहे, मग खूप जास्त त्रास होतो. तर त्याच्यामुळे मला बड्डे सेलिब्रेशन करायचं नव्हतं. आणि दुसरं असं की मी जे जवळचे आहेत की ज्यांना लक्षात होतं तर त्यांना सांगून ठेवलं होतं आणि त्यांच्या तर लक्षात नव्हतं, अकरा वाजता लक्षात आलं. तर ते पण सांगते, अकरा वाजता जेव्हा त्यांनी को काहीतरी बघायला लागलं डेट, तर तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की पाच फेब्रुवारी पल्लवीचा बड्डे. त्यानंतर त्यांनी मला विश केलं. आणि त्यांच्या अगोदरसुद्धा मी म्हटले ना की मला यूट्यूबमधून काय भेटलं म्हणून, तर आता बहीण म्हणा मैत्रीण म्हणा की जी माझ्या आता त्या माझ्या ब्लॉग पाहतात प्रियंकाताई, तर त्यांनी मलाही लक्षात नाही, मी त्यांना कधी बोलता बोलता आणि एवढ्यात तर नक्कीच त्यांना मी सांगितलेलं नाही की माझा बड्डे आहे आज आहे उद्या आहे परवा आहे, म्हणजे लास्ट टाईम कधी सांगितलं माझ्यासुद्धा लक्षात नाही. आणि त्यांनी सकाळी मला आवर्जून मला मेसेज केला की ताई तुमचा आज बड्डे आहे ना, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. म्हणजे मला खुश होऊ की दुःखी होऊ त्या सिच्युएशनला खरंच समजलं नाही. प्लस ते हे पण म्हटले की मला माहिती आहे की तुम्ही सेलिब्रेशन वगैरे करणार नाही, पण तरी माझ्या लक्षात आहे म्हणून म्हटले चला की तुम्हाला विश तरी करावं. आणि मग स्टेटस वगैरे ठेवला. आता जवळच्या माणसांना तर ठीक आहे माहिती, मयुरीला म्हणा किंवा माझ्या आत्या, त्यांच्या लक्षात होतं. आणि मी सांगितलं मिस्टरांच्या लक्षात नव्हतं. आता ठीक आहे, त्यांच्या मागं पण कामाची धावपळ आहे आणि मला कुठंतरी बरं वाटलं की म्हणजे मला ते फोर्स करणार नाही सेलिब्रेशन करण्यासाठी. आणि मी त्यासाठी मयुरीलासुद्धा आवर्जून म्हटले की तू अजिबात त्यांना कळून देऊ नको की आज बड्डे नाही, तर मयुरी पण म्हटली असती पार्टी वगैरे असं, तर त्याच्यासाठी. आणि त्यांनी मग मला सकाळी आवर्जून मेसेज केला की हॅपी बड्डे ताई वगैरे. आणि त्यांची मी वाटलंच तर इथे आमची चॅटिंग पण हे करेल म्हणून टाकल. आणि त्या म्हटल्या की मला माहिती आहे तुम्हाला आवडत नाही, पण माझ्या लक्षात आहे तुम्ही मला एकदा बोलल्या होत्या बड्डे वगैरे असं. तर म्हणजे बघा यूट्यूबवरून किती छान मैत्रीण बहीण जे काही असेल, आणि माझ्या घरी पण येऊन गेलेल्या आहेत त्या. त्यांच्यासोबत तेव्हा मी इतकी घाईने आमची धावती भेट झाली होती ना, तर त्याच्यामुळे तेवढं प्रॉपर आम्हाला शूट वगैरे घेता आलं नाही. पण कधी वेळ आले तर नक्की त्यांच्यासोबत घेईल. तर यूट्यूबमुळे मला खूप चांगली मैत्रीण समजून घेणारी, त्यांना माझ्याविषयी सुख दुःख माझी सर्व माहिती, आम्ही काय भोगले किंवा काय आमच्या आयुष्यात घडले हे सर्व गोष्टी पर्सनल लेवलला जाऊन त्यांना माहिती आहे. तर thank you so much. आज खरंच असं वाटलं की तुमचं नाव घ्यावं आणि अक्षरशः तुमचा जेव्हा मेसेज आला ना तेव्हा मी त्याच विचारांमध्ये, त्याच टेन्शनमध्ये आणि त्याच सर्व पास्टमध्ये गेलेली होते आणि तेवढ्यात तुमचा मेसेज पडला होता. तर
आता इथे जो अर्धवट स्वयंपाक राहिला होता तर तोच करायला घेतला होता. एक साईडला मग ते सर्व चपात्या, डाळ भाताचा कुकर, डाळ फोडणीला घातली होती, पण बटाट्याची भाजी करायची राहिली होती, तर तीच आता इथे करायला घेतली होती. बराच उशीर झाला होता, जवळजवळ साडे दहा पावणे अकरा व्हायला आले होते आम्हाला. तर आता इथे भाजी करायला घेतली होती. म्हणून मला असं वाटतं, म्हणतात की आयुष्यामध्ये एक तरी मुलगी आपल्या घरामध्ये असावी, नाही म्हणजे कोणीच जागा घेऊ शकत नाही तिची. तर आज आरवीने ना एखाद्या मोठ्या मुलीप्रमाणे सर्व गोष्टी करून घेतल्या होत्या. त्यानंतर इथं आम्ही सर्वांनी जेवण केलं, बटाट्याची भाजी तयार झाली आणि त्यानंतर
तर तुमच्या लक्षात आलंच असेल मगापासून मी कशाविषयी बोलत होते. आता जेवण करते, टायमिंग झालाय वाजले दहा आणि आरवीच्या <coughs> हट्टापुढं मला हार मानावी लागली. शेवटी ती नाहीच ऐकली, बड्डे तिने करूनच घेतला तिला समजल्यानंतर. तर सर्वांनाच खूप जास्त भूक लागली. जेवण पण काही एवढं स्पेशल नाही केलं, नॉर्मलच आपलं डाळ भात बटाट्याची भाजी केली आहे, बाकी काही नाही केलं. कारण माझं सगळं डोक्यामध्ये प्लॅनिंगच नव्हता आणि आता त्यांनी खूप जास्त तमाशा केला, त्यामुळे माझा नाईलाज झाला. तर असं आता किचन वाटा वगैरे क्लीन करते, नंतर बाकीची कामं आवरते. उगीचच टाइमपास चाललाय. यावं लवकर जेवण करायला.
इथे बेड वगैरे सर्व करून घेतलं आणि आता ह्या टायमाला इतकं जास्त थकल्यासारखं झालं होतं ना की काही करण्याची इच्छाच राहिली नव्हती. एकतर आज दुपारी आराम पण भेटला नव्हता. आल्यानंतर थोडासा एक दहा पंधरा मिनटं रेस्ट केला असेल आणि लगेच सुरुवात केली होती कामाला, त्यामुळे काही करण्याची इच्छाच राहिली नव्हती. असं झालं होतं कधी आता पटकन झोपून जाते.
टायमिंग झालाय वाजलेत अकरा आणि आता चालली आहे जेवणाची तयारी. इथं आरवीचं जेवण उशिरा. आरवी thank you, मामाचा केक आणला.
मी नाही थांब बरं, मी कुठे जेवते बघा.
अच्छा तू नाही जेवत, तू पप्पांना पार्टनर बसली आहे पप्पांना गप्पा मारायला. म्हणले मी पप्पांचं जेवण होईपर्यंत पप्पांसोबत गप्पा मारते है ना आरवी?
हम्म.
पप्पांना जेवायला वाढायला बसली.
पप्पांना तू मला तू पण सांग पप्पांना thank you thank you.
हां पप्पांना पण thank you म्हणते मी आणि तुला पण thank you. इकडे ना बच्चा.
इकडे इकडे.
थांब थांब थांब.
तर असा आरवीचा आज हट्ट. लवकर ये आरवी, कंटाळा आलाय आता. काय म्हणती?
हा.
Thank you, तू मामाचा बड्डे केला. Thank you RV.
माझा बर्थडे. तुझा बर्थडे.
तुझा ब हो.
तू कुठे घातले हे?
अच्छा, आता आरवीचा बड्डे पण thank you.
Thank you.
Thank you Aarvi, thank you.
Thank you बाबा.
Bye bye.
पप्पांना पण करा.
Thank you पप्पा आरवीचे.
कर ना परत.
काय?
तू
Thank you आरवीचे पप्पा, माझा बड्डे केला.
Okay, thank you.
<laughs> तर चला बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
सबस्क्राइब चैनल को लाइक.
ओके, आरवीचा आहे का सबस्क्राईब अँड लाईक, ठीक आहे.
चैनल को सब्सक्राइब, चैनल को लाइक.
ओके, सबस्क्राईब लाईक ऐका आता ठेवू का? बाय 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 मग, good night.
Good night.
Good night.
Good night.
Good night.
Good night.